आम्ही तुमच्याकडे सूत्रधार सुरू आम्ही तुमच्याकडे आम्हाला या गळीत हंगामामध्ये एका टनाला किती पैसे देणार हे विचारायला आलेलो आहोत. तुमचं यावर काय म्हणणं आहे ते सांगा, म्हणजे आम्हाला शेतकऱ्यांना सांगता येईल.
आज या ठिकाणी शिवनेरी शेतकरी संघटना, त्याचबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचे शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष, अखिल भारतीय शेतकरी संघटना आणि सह्याद्री शेतकरी संघटनेचे शेतकऱ्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. कारखान्याला त्यांनी निवेदन दिलेले आहे. मी सर्व शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून त्यांचं या ठिकाणी विघ्नहर कारखान्यामध्ये सहर्ष स्वागत करतो. शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून कायम लढताना आपण या सगळ्यांना या ठिकाणी बघितलेले. एक रास्त प्रकारची शेतकऱ्यांची मागणी म्हणून या ठिकाणी ते आलेले आहेत. मी त्यांना धन्यवाद देतो. खरं तर नक्कीच काम करत असताना एक अभ्यासू शेतकऱ्यांचे नेतृत्व म्हणून आपण यांना सगळ्यांना बघत आलेले आहे आणि वेळोवेळी माझ्यासारख्याला सुद्धा काही गोष्टीचे मार्गदर्शन करायचं किंवा काही गोष्टी ज्या ठिकाणी चुकत असतील त्या जाणून द्यायचं काम या संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी आपण कायम पाहिलेलं आहे. नक्कीच मला असं वाटतं का कारखान्याने या ठिकाणी 2700 रुपयाचा पहिला हप्ता दिलेला आहे आणि संघटनेची मागणी आहे का पुढच्या काळामध्ये जास्तीचा बाजारभाव किंवा नंतरचा हप्ता या ठिकाणी काढण्यात यावा म्हणून त्यांनी मागणी केलेली आहे. आणि नक्कीच असं मला वाटतं का कारखान्याच्या माध्यमातून सर्व संचालक मंडळ, अधिकारी यांच्याबरोबर चर्चा करून उद्याच्या काळामध्ये जास्तीत जास्तीचा पुढचा हप्ता आणि बाजारभाव अंतिम टप्प्यातला त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न विघ्नहर कारखान्याच्या माध्यमातून केला जाईल असंच या निमित्तानं सांगतो. आपण सर्व मंडळी आलात त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो आणि थांबतो.